दरम्यान मनसेनं ठाकरे गटाला निमंत्रण दिल्यामुळे भाजप नाराज झाल्याची चर्चा आहे. प्रतिसभागृहात सहभागी होण्यास भाजपनं आपला नकार कळवलाय. आमंत्रण नाकारल्याचं आशिष शेलार यांनी मनसेला पत्र दिलंय. 25 वर्ष सत्तेमध्ये असून ज्यांनी भ्रष्टाचार केल्याने मुंबईमधील समस्यांनी आक्राळ विक्राळ रूप धारण केलं त्यांच्यासोबत चर्चेमध्ये सहभागी होऊन काय साध्य होईल असं भाजपने आपल्या पत्रात म्हटलंय.
बोलवलं आणि उबाठाचं काय काम खराब आहे वगैरे, म्हणून आम्ही या सभागृहात येणार नाहीये. मला माहीत नाही, म्हणजे विधानसभेच्या सभागृहात पण उबाठा आहे, पण तिकडे तुम्ही बसता त्यांच्याबरोबर, इथे काय प्रॉब्लेम आहे मला कळला नाही. ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, मला त्याच्यामध्ये जायचं नाहीये. आम्ही मुंबईच्या प्रश्नांवर काम करण्यासाठी हे बोलवलेलं सभागृह आहे आणि आम्ही हेही म्हटलेलं की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. लोकांना वाटलं नाही वाटलं तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न.
या सगळ्यात जर पाहिलं तर भाजपचे जे
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत. अक्षय, दोन महत्त्वाचे प्रश्न. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी देवेंद्र कोलटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक म्हणजे भाजपच्या या नाराजीचं कारण काय ज्यामुळे ते गैरहजर राहतील. दुसरं म्हणजे एकंदरीतच ही प्रतिपालिका सभागृह म्हणजे काय संकल्पना आहे आणि याला कोण कोण उपस्थित राहील आज?
ऋतुजा, पहिल्यांदा हे प्रतिपालिका सभागृह काय आहे हे मी आपल्याला सांगतो. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या रखडलेल्या आहेत आणि त्यामुळे जे मुंबईकर आहेत त्यांचे प्रश्न सुटत नाही आहेत अशा पद्धतीचा भूमिका जी आहे ती मनसेकडून घेण्यात आलेली आहे. कारण आता महापालिका जी आहे ती प्रशासनाच्या वतीने चालवण्यात येते, त्यामध्ये लोकप्रतिनिधी नाही आहेत, त्यामुळे थेट लोकांचं प्रतिनिधी करणारे लोक नाही आहेत, लोकांचे प्रश्न चर्चेत येत नाही आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने प्रतिपालिका सभागृह आयोजित करून एक प्रकारे ज्या निवडणुका रखडलेल्या आहेत त्याचा एक प्रकारे प्रतिकात्मक निषेधी मनसेकडून करण्यात येतोय. त्याचसोबत अशा पद्धतीने अभिनव पद्धतीने लोकांचे जे प्रश्न आहेत हे प्रतिपालिका सभागृह आयोजित करून चर्चिले जाणार आहेत. पहिल्यांदाच अशा पद्धतीचा प्रयोग जो आहे तो मनसेच्या वतीने करण्यात येतोय आणि त्याच्यासाठी विविध जे राजकीय पक्ष आहेत त्यांना निमंत्रण देण्यात आलेले आहे, तर त्यासोबत सामाजिक कार्यकर्त्यांनाही निमंत्रण देण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने सभागृह चालतं तशाच पद्धतीचं सभागृह जे आहे ते तास दीड तास मनसेच्या वतीने आणि जे काही सामाजिक कार्यकर्ते यामध्ये सहभागी होतील त्यांच्या पद्धतीने हे चालवण्यात येणार आहे आणि मुंबईकरांच्या प्रश्नावरती चर्चा करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचे हे प्रतिपालिका सभागृह आज पहिल्यांदा पार पडणार आहे. यासाठी सर्व राजकीय पक्षांना मनसेकडून निमंत्रण देण्यात आलं, भाजपलाही निमंत्रण देण्यात आलं होतं, मात्र भाजपकडून या प्रतिपालिका सभागृहामध्ये उपस्थित राहण्यासाठी नकार देण्यात आलेला आहे. ऋतुजा, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून मनसे आणि भाजप यांच्यामधला दुरावा वाढताना पाहायला मिळतोय. मनसेचा जो मेळावा झाला होता नुकताच शिवाजी पार्क मैदानामध्ये, त्यामध्ये मनसेचे जे मुंबई शहराध्यक्ष नेते आहेत संदीप देशपांडे यांनी आशिष शेलार यांच्यावरती जहरी टीका केली होती आणि कुठे ना कुठेतरी आपण बघतोय की त्याचेच काहीसे पडसाद जे आहेत ते या सगळ्या कार्यक्रमावरती देखील उमटताना पाहायला मिळतात आहे. एकीकडे भाजपच्या वतीने मनसेला पत्र पाठवून असं सांगण्यात जरी आलं असलं तरी की तुम्ही शिवसेना ठाकरे गटाला निमंत्रण दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत बसणार नाही, सभागृहामध्ये येणार नाही, अशा पद्धतीची भूमिका जी आहे या पत्राच्याद्वारे भाजपने उपस्थित केलेली आहे. त्यामुळे एकीकडं मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येईल का अशी चर्चा आहे, तर दुसरीकडे भाजपवरती मनसेकडून करण्यात येणारी टीका, या सगळ्याचा परिणाम म्हणून आता भाजपचे जे प्रतिनिधी असतील ते या सभागृहामध्ये उपस्थित राहणार नाही, जे प्रतिपालिका सभागृह आज मनसेने आयोजित करण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीची माहिती मिळते.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.